डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्येप्रकरणी एस I T चौकशी करण्याचे आदेश. खासदार प्रणिती शिंदे यांच्या मागणीनंतर महिला I P S अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक स्थापन करण्यात आले आहे.
डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी खासदार प्रणिती शिंदे यांच्या ठाम मागणीनंतर राज्य सरकारने तपासणीसाठी विशेष तपास पथक नेमण्याचा निर्णय घेतला आहे. या पथकाचे नेतृत्व महिला I P S अधिकारी करणार असल्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. उपजिल्हा रुग्णालय फलटण येथे कार्यरत असलेल्या डॉक्टर मुंडे यांनी आत्महत्या केली होती. त्यांच्या सुसाईड नोटमध्ये वरिष्ठ व राजकीय दबावाचा उल्लेख होता. खासदार प्रणिती शिंदे यांनी बीड येथे कुटुंबियांची भेट घेऊन स्वतंत्र निष्पक्ष चौकशीची मागणी केली होती. सरकारने तातडीने कारवाई करत एसआयटी स्थापन केली असून दोषींवर कठोर कारवाईची अपेक्षा खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
मुलीने, जी डॉक्टर अधिकारी होती, मेडिकल ऑफिसर होती, तिने आत्महत्या केली आणि त्या ठिकाणी जे पोलीस आहेत त्यांच्या त्रासामुळे कंटाळून तिने त्या ठिकाणी आत्महत्या केली. तिचं तिचे आईवडील एक गरीब कुटुंबातले आहेत, एक शेतकरी आहेत बीडमध्ये राहणारे आणि आज त्यांच्या कुटुंबास भेट देण्यास मी इथे आली होती. अनेक गोष्टी ह्या केसमध्ये निष्पन्न होत आहेत. तिने काही महिन्यापासूनच तक्रारीचे अर्ज तिथे पोलिसांना केले. सी एस जे आहेत, सिव्हिल सर्जनना पण तिने अर्ज लिहिलेले की तिच्यावर खूप मोठ्या प्रमाणात दबाव आहे, खूप मोठ्या प्रमाणात तिच्यावर हॅरेसमेंट केली जाते. नाही, नक्कीच म्हणून आपण एस I टीची मागणी करतोय, कारण का जे दोषी आहेत तेच तपास करतायत आणि ह्याच्यावरून आढळतंय ते बरेच पुरावे दाब दाबण्याची शक्यता आहे आणि जे आपल्याला दिसतंय, कारण का पीएम रिपोर्ट अजून मिळाला नाहीये, जे खरं दोषी आहेत त्यांना अरेस्ट झालं नाहीये, सी डी आर चेक केले गेले नाही आहेत. ते गेल्यावर त्यांना कळलं की हातावर तिने ते लिहिलेलं, नाही तर ते पण ते पुसून टाकण्याची पण शक्यता होती. सी तिची जी सुसाईड नोट होती ती मीडियामुळे खरं तर ती बाहेर आली. तर अनेक अजून खूप पुरावे असतील, पण त्याच्यावर आम्ही शंका व्यक्त करतो आणि म्हणून लवकरात लवकर, वेळ घालवला पुरावे नष्ट केल्यावर एस I T स्थापन करून उपयोग नाही, म्हणून लवकरात लवकर ती एस I T झाली पाहिजे आणि कोणाला वाचवण्याचा प्रयत्न जर करत असेल सरकार तर ते अजिबात करू नये आणि ट्रान्सपेरंट चौकशी.